shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. केडगाव उपनगरात सोनेवाडी रस्त्यावर एका पोलीस अधिकाऱ्याच्या घरात चोरट्यांनी भर दिवसा चोरी करत सुमारे तेरा तोळे दागिन्यांसह रोकड असा पंधरा लाख सतरा हजारांचा ऐवज लंपास केलाय. ही घटना मंगळवारी दुपारी बारा ते चार वाजेच्या सुमारास घडली आहे. नगर येथे स्थानिक गुन्हे शाखेत काम केलेले व सध्या नाशिक येथे नियुक्तीस असलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वारुळे यांच्या घरात ही चोरी झाली. याबाबत मनीषा गणेश वारुळे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला. मुंबईत सोमवारी वादळी वाऱ्याने होल्डिंग कोसळून चौदा जणांचा मृत्यू झालाय तर चौऱ्याहत्तर जण जखमी झाले आहेत. नगर शहरातही मोठ्या प्रमाणात रस्त्यांच्या कडेला चौका चौकात इमारतींवर वेशींवर अनधिकृत होल्डिंग लावले आहेत. वाऱ्यामुळे हे होल्डिंग कोसळून दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे मुंबईत झालेली दुर्घटनेचा नगर महापालिका धडा घेऊन शहरातील अनधिकृत होल्डिंग काढणार की नाही असा प्रश्न नागरिकांमधून विचारला जातोय. नगरच्या संपदा पतसंस्थेच्या तेरा कोटी अडतीस लाखांच्या घोटाळ्यात गोल्ड व्हॅल्युअर आणि संचालकांनी संगनमत केलं आहे. पिवळे मेटल सोने दाखवून अनेकांना गोल्ड लोन दिले. या प्रकरणात पतसंस्थेचा चेअरमनसह पाच जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. त्याच्या पत्नीसह इतरांना विविध कलमाखाली सक्षम कारावासाची शिक्षा दिली. शिक्षेविरोधात अपिलात मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने न्यायाधीश अभय वाघवसे यांनी सर्वांचा जामीन फेटाळलाय. कोतवाली पोलीस ठाण्यात लेखापरीक्षक देवराम बारसकर यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला होता. सत्र न्यायालय नगर यांनी संचालकांसह पतसंस्थेच्या कर्मचाऱ्यांना दोषी ठरवले. चेअरमन ज्ञानदेव वाफारे, त्यांची पत्नी सुजाता वाफारे, साहेबराव भालेकर, रवींद्र शिंदे, संजय बोरा अशा पाच जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली तर इतर बारा जणांना सक्षम कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली. यातील शिक्षा भोगत असलेले ज्ञानदेव वाफारे, सुजाता वाफारे, महेश बबन झावरे, अनुप प्रवीण पारेख, लहू सयाजी घंगाळे, सुधाकर गोपीनाथ सुंबे, गोपीनाथ शंकर सुंबे, राजे हसन अमीर, भाऊसाहेब कुशाबा झावरे, सुधाकर परशुराम थोरात आदींनी औरंगाबाद खंडपीठात जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. शासनाच्या वतीने सहाय्यक सरकारी वकील चैताली चौधरी कुट्टी यांनी ठेवीदारांच्या ठेवी मोठ्या प्रमाणात बुडवल्या आहेत. यात गरीब पेन्शनसह आदींचा समावेश आहे. गोल्ड व्हॅल्युअरशी संगनमत करून खोटे सोने दाखवून गोल्ड लोन देण्यात आले. खटल्याचे गांभीर्य लक्षात घेता संबंधितांना जामीन देण्यात येऊ नये असा युक्तिवाद करण्यात आलाय. खंडपीठाने ॲडव्होकेट चैताली चौधरी कुट्टी यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून दहा जणांचा जामीन अर्ज फेटाळलाय. दहा ते बारा जणांच्या टोळक्याने घरात घुसून दोन महिलांना मारहाण करून घराचा दरवाजा व खिडक्या तोडून नुकसान केले. अल्पवयीन मुलीसोबत लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन करून तिला शिवीगाळ केल्याची घटना उपनगरात घडली. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात मंगळवारी पहाटे गुन्हा दाखल करण्यात आलाय. समीर अब्दुल शेख, हर्षल उजगरे, कुणाल उजगरे, आकाश आल्हाट, अक्षय साळवे, दर्शन आल्हाट, रवी आल्हाट व इतर पाच ते सहा अनोळखी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बोलेगाव नागापूर भागात मागील काही दिवसांपासून पाणीपुरवठा विस्कळीत झाला आहे. अवेळी आणि कमी दाबाने पाणी मिळत असल्याने नागरिकांची गैरसोय होत आहे. या भागात ठराविक वेळेला पुरेसे पाणी द्यावे अशी मागणी नागरिक करत आहे. या भागात कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. त्यांना वेळेत पाणी पुरवठा होत नसल्याने त्यांची मोठी गैरसोय होती. त्यामुळे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी या भागातील पाणी पुरवठ्याचा प्रश्न सोडवावा अशी मागणी नागरिक करत आहेत. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.